कार्यक्रमाचं उद्घाटन
देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्।
पोपटराव जाधव यांच्या हस्ते होत आहे.
तेह नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
या कार्यक्रमाचं उद्घाटन पोपटराव जाधव, येणकी गावचे प्रथम नागरिक
ॐ राजाधिराजाय प्रसन्नशालिने नमो वयं वै श्रवणाय
आणि मार्केट कमिटीचे संचालक यांच्या शुभ हस्ते विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून
समे मह्यं कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः।
होत आहे.
ॐ स्वस्ति। दक्षेश श्लोको गीतो मरुतः परिवेतारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रेये विश्वे देवा सभासद।
159 होते. 166.
हो, या ठिकाणी आजच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटक येणकी गावचे प्रथम नागरिक आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मोहोळचे संचालक पोपटराव जाधव या ठिकाणी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
कुठं बसायचं तुला कॅमेरा येतोय?
नमस्कार.
हा, कॅमेरा येतोय?
आजच्या या 26
हम्म?
कुठं कुठं बसायचा कॅमेरा येतोय?
जानेवारी आयोजित केलेल्या
हा रे.
येतोय.
वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्तानं
होय.
चल मग पुढे.
जास्त चांगलं आहे. 2 नंबर बस तिथे.
आपल्या परिसरामध्ये जे लहान मुलं आहेत त्यांची कला बघण्यासाठी सर्वांनी गावकऱ्यांनी उपस्थित राहावं, त्यांची कला अवगत करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं यासाठी मी आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं, गावाच्या वतीनं सर्व विद्यार्थी व शिक्षकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
भारतामध्ये कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना श्री गणेशाच्या आराधनेने होते. सुरुवातीलाच एक डान्स घेऊन येतोय देवा श्री गणेशा. दोन बहिणी धनश्री आणि गायत्री काकडे सादर करीत आहे देवा श्री गणेशा.
सर्व गावकऱ्यांना आणि सर्व विद्यार्थ्यांना आमच्या संस्थेचे अध्यक्ष DP Patil साहेब यांच्यातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन एक देशभक्ती डान्स घेऊन येत आहे सुप्रिया कोळी आणि सोनाली गोडे, तेरी मिठी देशभक्ती डान्स.
નેક્સ્ટ પરફોર્મન્સ માટે બોલાવીએ અને કાર્યક્રમને આગળ વધારીએ. એક શાયરીથી હું આ પરફોર્મન્સને બોલાવીશ કે मैं देश का और देश ये मेरा, मैं देश का और देश ये मेरा, देश की हम संतान है, तीन रंगों से रंगा तिरंगा, अपनी ये पहचान है. અને આજ વતન પ્રેમ, માતૃભૂમિ પ્રત્યેનો પ્રેમ પોતાના ડાન્સથી રજૂ કરવા માટે આવે છે ધોરણ 12ની બાળાઓ. Please welcome on the stage તેરી મિટ્ટી મેં મિલ જાવા ડાન્સ.
सीमेवर लढत असलेल्या आणि सीमेवर शहीद झालेल्या जवानांना सलामी म्हणून एक अरबी डान्स, जलवा जलवा, इयत्ता पाचवीचे विद्यार्थी आहेत, संभव कोळी ग्रुप सादर करीत आहे जलवा जलवा.
होशियार, होशियार.